सर्वात मोठी बातमी, लोकसभा निवडणूक झाल्यानंतर ऑक्टोबर महिन्यात राज्याची विधानसभा निवडणूक होणार आहे. महायुती एकत्र निवडणूक लढल्यास मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल, अशा राजकीय चर्चा सुरू आहेत. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अशा तीन पक्षांची महायुती आहे. Eknath Shinde, अजित पवार हे पक्ष फोडून भाजपबरोबर आलेले आहेत. Eknath Shinde हे मुख्यमंत्रीपद भूषवित आहेत, तर अजित पवार हे मुख्यमंत्री व्हावी अशी त्यांच्या पक्षातील नेत्यांची इच्छा आहे. एकीकडे भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे, अशा वेळी भाजपचा मुख्यमंत्री असावा असे चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीरपणे सांगितले आहे. परंतु Devendra fadnavis यांनी एका मुलाखतीमध्ये याबाबत थेट उत्तर दिले आहे. परंतु या उत्तराने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांचे टेन्शन मात्र वाढले आहे. मुख्यमंत्री पदाबाबत फडणवीस म्हणाले, आमचा सर्वात मोठा पक्ष आहे. दोघे पक्ष आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री म्हणून कुणाचा चेहरा असावा याबाबत स्पष्टता असते किंवा नसते. भाजपची रणनीती वेगळी असते. कधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर केला जाते, कधी जाहीर केला जात नाही. आसाम, छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये तुम्ही बघितले आहे. भाजप विधानसभा निवडणूक मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करू किंवा कुणाचे नाव, चेहरा जाहीर न करता निवडणूक लढली आहे. कुणाला मुख्यमंत्रीपदी बसवायचे याचा निर्णय पार्लमेंटरी बोर्ड घेत असतो. भाजप सर्वात मोठा पक्ष राहिले आणि युतीमध्येही सर्वात मोठा पक्ष हा भाजपच राहणार आहे. पण सर्वात मोठा पक्ष आहे म्हणून आमचा मुख्यमंत्री होईल असेही नाही. मुख्यमंत्री कोण होईल हे आमच्याबरोबर असलेल्या पक्षांबरोबर चर्चा करून होईल. मुख्यमंत्री पदाबाबत आमचे केंद्रीय नेतृत्व निर्णय घेईल. केंद्रीय नेतृत्व जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहिले आहे. Eknath Shinde यांना मुख्यमंत्री करणार असतील तर आम्ही त्या निर्णयाबरोबर राहू, असेही फडणवीस यांनी स्पष्ट केले.